नमस्कार. आज तांबे बारव जिल्हा परिषद गटाच्या अधिकृत उमेदवार सुनीताताई बोराडे, त्याचप्रमाणे बारवगणाच्या पंचायत समितीच्या अधिकृत उमेदवार नीलमताई घोलप वायळ, त्याचप्रमाणे तांबेगणाच्या शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवार कमलताई शेळकंदे यांचा आज खऱ्या अर्थानं प्रचाराचा नारळ आमच्या जिल्हा परिषदच्या अधिकृत उमेदवार सुनीताताई बोराडे यांच्या गावापासून सुरुवात होणार आहे. त्या ठिकाणी असलेलं जागृत भैरवनाथ मंदिर या ठिकाणी नारळ वाढून, त्याचप्रमाणे श्री क्षेत्र कुकडेश्वर देवस्थान, त्याचप्रमाणे मानकेश्वर देवस्थान, त्याचप्रमाणे शंभो महादेव, आई वरसुबाई दुर्गादेवी, म्हणजे तांबे बारव मतदारसंघामधील जिल्हा परिषद गटामधील सर्वच देवदेवतांचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी आज आमच्या खऱ्या अर्थानं शिवसेना पक्षाचे तिन्ही अधिकृत उमेदवार यांचा प्रचाराचा नारळ आज आम्ही त्या ठिकाणी फोडून खरं तर सर्वसामान्य लोकांना घराघरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून धनुष्यबाण प्रत्येकाच्या घरामध्ये पोचला पाहिजे अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी खरं तर आमची सर्वांची आहे. आणि म्हणून आज हा मोठ्या दिमाखामध्ये आमच्या या <clears throat> शुभारंभाचा कार्यक्रम आजचं खरं तर आम्ही नियोजन केलेलं आहे. सर्वच या कार्यक्रमाच्या निमित्तानं मतदारसंघातील सर्व बांधवांना माझी आणि मतदार बांधवांना विनंती आहे की या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या तिन्ही उमेदवारांना आपला सर्वांचा आशीर्वाद द्यावा, अशाच प्रकारची या निमित्तानं मी विनंती करतो.
काल आपल्या जे उमेदवार आहे त्यांच्या अर्जावरती हरकत घेण्यात आली होती, काय सांगाल आपण?
अतिशय लाजीरवाणी बाब वाटते की गेले 20-25 वर्ष जो माणूस या भागामध्ये या भागाचं नेतृत्व करतोय त्याच माणसाने आज सुनीताताई बोराडे ह्या आदिवासी नाहीत, त्यांचा जातीचा दाखला खोटा आहे असा बेबनाव करून काहीतरी चुकीच्या पद्धतीनं आपण विजयापर्यंत पोचत नाही म्हणून अशा प्रकारचं हे केविलवाणी केलेला हा बेबनाव हा अतिशय खोटा आणि चुकीच्या पद्धतीनं केलेला आरोप होता. परंतु सुनीताताई बोराडे म्हणजे सर्व बोराडे या परिसरातील या मतदारसंघातील हे बोगस आहेत का, एक विचार करण्यासारखी बाब आहे. आणि म्हणून अशा माणसांना असा चुकीचा आरोप करणं हे अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून या गोष्टीचा धिक्कार करतो मी, प्रथमतः जाहीर निषेध करतो. नक्की सुनीताताई बोराडे येत्या 7 तारखेला धनुष्यबाणावरती निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि यांनी कितीही वल्गना केल्या याचा कुठल्याही प्रकारे उपयोग होणार नाही.